बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई इथल्या योगेश्वरी देवीचा शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे. योगेश्वरी देवीला कोकणवासियांची कुलदेवी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यामुळेच कोकणातूनही भाविक मोठ्या संख्येनं योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी येतात.
देवीचे विधिवत पूजा केली जाते. दुपारी 12 वाजता मध्यान्ह महाआरती होते आणि रात्री 11 वाजता मंदिर बंद होते. त्यावेळेस तिचे शेजारती करून मंदिर बंद केलं जातं. देवीचा जो आरास आहे तो आरास आम्ही 9 दिवसामध्ये विविध फुलांनी, आपट्यांच्या पानांनी, केळीच्या पानांनी असं तिला सजवलं जातं. तिचा आरास बघण्यासाठी Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेरून देखील भक्तगण या 9 दिवसामध्ये देवीचं हे वेगळं रूप पाहण्यासाठी आणि तिचं हे वेगळं रूपातून दर्शन घेण्यासाठी 9 दिवसामध्ये लोक असंख्य लोक इथं दर्शनाला येत असतात.
योगेश्वरी देवीला दुर्गा देवी म्हणूनही ओळखलं जातं. कुमारी देवी अशीही योगेश्वरी देवीची मान्यता आहे. देवीच्या अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. कोकणातील कुलदेवी बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई इथे कशी आली याची एक वेगळी दंतकथा आहे.
कोकणातून ही देवी आलेली आहे. हे कोकणस्थांची कुलदैवत आहे. त्यामुळं कोकण भागातून ही देवी या ठिकाणी राक्षसांचा वध करण्यासाठी, राक्षसांचा उन्माद झाला होता म्हणून वध करण्यासाठी या ठिकाणी आली आणि त्यांनी राक्षसाचा वध केल्याच्यानंतर या ठिकाणी ती स्थायिक झाली. ही कुमारिका माता आहे आणि ही कुमारिका माता असल्यामुळे ही भक्तांच्या नवसाला पावणारी माता आहे.
योगेश्वरी देवीचं मंदिर हे प्राचीन असून या मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी आहे. इसवी सन 12व्या शतकात हे मंदिर उभारण्यात आल्याचं सांगितलं जातं. नवरात्रीचे 9 दिवस योगेश्वरी देवी मंदिराला विविध फुलांच्या माळांनी सजवण्यात येतं. मंदिर परिसरात आकर्षक रांगोळी काढल्या जातात. नवरात्रीचे 9 दिवस विविध उपक्रमांनी साजरे होतात.
माता ही 3.5 पीठापैकी अर्धपीठ मानले जाते. इथे दोन मुख्य नवरात्र साजरे केले जातात. एक तर अश्विन नवरात्र आणि मार्गशीर्ष नवरात्र. मार्गशीर्ष नवरात्रामध्ये जवळपास 25,000 महिला ह्या आराधी म्हणून ते बसतात. ते त्यांच्या नवसासाठी बसतात आणि ही देवी त्यांना नवसाला पावते म्हणून हिची खूप आख्यायिका महान आहे आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये.
Maharashtra मध्ये 3.5 पीठ आहेत. 3.5 पीठातलं अर्ध पीठ हे अंबाजोगाईमध्ये योगेश्वरी मातेच्या रूपानं आहे. हे जे पीठ आहेत ते देवीचे 100 तुकडे झाले होते आणि देवीचे अंश ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी त्या देवीचं एक ही मूर्ती आहे ती तांदळाच्या रूपामध्ये आहे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या त्या तिथल्या स्थानिकच्या लोकांच्या भक्तिभावानुसार तसं हे इथलं रेकॉर्ड 12व्या शतकापासून आहे.
नवरात्र उत्सवात 9 दिवस मंदिरात भाविकांची रीघ लागलेली असते. Maharashtra सह आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातूनही भाविक योगेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संजीव रॉयसह सुकेशिनी नाईकवाडे, shreshth Maharashtra, बीड.